जय भीम. जागतिक वकील दिनानिमित्त तीन डिसेंबर कायद्याचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर BabasahebAmbedkar यांना माझा त्रिवार अभिवादन. मित्रांनो, या दिनानिमित्त मी स्वतः बाबासाहेबांना गाणं म्हणून आदरांजली देणार आहे. एका वकिलाच्या लेखणीनं त्याच्या कायद्याच्या आखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं आमच्या हक्काचं लिखाण व माय भिमानं केलं. कोणी नाही केलं भलं व माय भिमानं केलं. आमच्या पोरांना शाळा शिकावं अशा लाचारीला मुकावं, आमच्या पोरांना शाळा शिकावं अशा लाचारीला मुकावं, असं सभेमध्ये असं सभेमध्ये भाषण व माय भिमानं दिलं. सर्व बुद्ध उपासक व उपासिकांना वकील दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आमचा हा छोटासा प्रयत्न आवडला असेल तर कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र करायला विसरू नका. अशाच गोष्टी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.